नमस्कार मित्रांनो, या दुनियेचं वास्तव खूप निराळं आहे बरं का. बहुतांश संबंध हे स्वार्थी आहेत. वरून प्रेमाची स्नेहाची झालर असली तरी आतून मतलबाची नदी ओसांडून वाहत असते. जोपर्यंत तुम्ही फायद्याचे आहात तोपर्यंत तुमचा वाहवा आहे. जोपर्यंत देवाणघेवाण चालू असते तोपर्यंत, जोपर्यंत येणं जाणं चालू असतं, जोपर्यंत आपण होऊन बोलत असतो तोपर्यंत समोरून प्रतिसाद मिळत असतो. पण जेव्हा देणं आणि आपण होऊन विचारणं संपतं तेव्हा नातं संपतच, पण माणुसकीसुद्धा संपत असते. दुनियेत आपण कशासाठी कधीच महत्त्वाचे नसतो. महत्त्वाची असते ती त्या समोरच्या व्यक्तीची आपल्याकडून असणारी गरज. गरज पडली की आठवण आणि गरज संपली की अडचण हा काही लोकांचा स्वभाव असतो. गरज संपली की नाती संपलं. प्रत्येक गोष्टीत फायदा पाहणारी माणसं नात्याला किंमत देत नसतात. नरपेक्षा नातं नसतं असं नाही, पण ते अपवाद या कक्षेत आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीकधी एकटं जगायला पण शिका. जर तुमचे दिवस चांगले असतील तर आमंत्रण नसतानासुद्धा गावगोळा होतो, पण वेळ वाईट असेल तर निरोप देऊनसुद्धा लोक येत नाहीत. हे कितीही कडू असलं तरी हे सत्य आहे, याचा विसर पडू देऊ नका. नमस्कार, जय श्रीराम.